नमस्कार मित्रांनो, आजचा परत तिसरा व्हिडिओ. आज दिनांक 3 जुलै 2024. मित्रांनो, आता कालच्या एपिसोडमध्ये ज्या पद्धतीत सांगितलं की तुमची NAV 11 रुपये झाली का 9 रुपये झाली, मग तुमच्या टोटल फंडवर फरक कसा पडतो, तर आपण इथं तिसरं कॅल्क्युलेशन बघूया. Total funds is equal to तुमचे total units into NAV, net asset value, जी काल आपण काढली. समजा मार्केट वरती गेलेलं आहे, तुमचे टोटल युनिट्स आहेत तुमच्याकडे 10, NAV आहे 11, तर तुमचे 100 रुपयाचे झाले 110 रुपये. आणि हेच मार्केट खाली पडलं, युनिट्स आहेत 10, NAV आहे 9, तर तुमचे झाले 90 रुपये. या पद्धतीमध्ये शेअर म्युच्युअल फंड्समध्ये तुमचे फंड्स वाढत किंवा कमी होत असतात. म्युच्युअल फंडच्या संदर्भात अधिक माहितीसाठी कृपया मला संपर्क करा. ही सिरीज आपण इथं थांबवतोय. नवीन सिरीज सकट आपण 4 तारखेला नक्की भेटूया. स्वाभिमानाने बोलूया मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.